Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
काँग्रेसची 9 मतं फुटणार हा जावई शोध आणला कुठून? काल 35 आमदार 37 पैकी आमचे उपस्थित होते. 35 हे सगळ्यांना माहीत आहे. तरी पण सत्ताधाऱ्यांच्या इशाऱ्यावर खोट्या बातम्या पसरवणं आणि गैरसमज निर्माण करणं हे अजूनही काही धंदे बंद झालेले दिसत नाहीत. आमचे सर्व मतदार, उमेदवार, आपले आमदार हे आम्हाला हलवायची सुद्धा पाळी आली नाही. आम्ही कुठे काही ज्यांना भीती आहे ते हॉटेलमध्ये पळालेत, ज्यांना मतं फुटतील असं वाटलंय म्हणून त्यांच्या आमदारावर विश्वास नव्हता म्हणून त्यांनी एकत्र आमदार केलेत आणि हॉटेलचा आश्रय घेतला. आम्ही तर तसं कुठेही काही केलं नाही. आमचे सगळे आमदार आपापल्या घरी होते आणि यामध्ये तीनही उमेदवार महाविकास आघाडीचे निवडून येतील. आम्ही त्या पद्धतीनं आमचे सर्व सदस्य, आपले मतदार, आमदार आम्ही एकत्र ठेवलेले आहेत. त्यामध्ये कुठेही गडबड नाही. त्यामध्ये त्यांना काही गैरसमज झाला असेल, त्यातले ज्या आमदाराचं टोपीवाले म्हणाले ते आमच्याबरोबर सोबत होते काल बैठकीला. त्यांना देशात राज्यातलं चित्र बदललेलं आहे. आम्ही 31 जागा जिंकल्या आहेत, त्यामुळं जनतेचा कौल कोणत्या बाजूला आहे त्यांना कळतं. त्यामुळं हे भांबावले आहेत सगळे सत्ताधारी, त्यांना काही कळेनासं सुचलंय म्हणून सगळे अशा पद्धतीचा खोट्या अफवा पसरवत आहेत. पण मला पूर्ण सांगेल की मी त्यातील सगळे आमदार आमच्याबरोबर होते. एक झिशान सिद्दीकी त्यांच्याशी सुद्धा संपर्क झाला आणि एक अंतापूरकर, हे 2 आमदार सोडले तर सर्व 35 आमदार होते. हे दोनही आमदार Congress बरोबर राहण्याचं त्यांनी सांगितलं आहे.
तुम्ही अंतापूरकरांशी बोलला आहात का? कारण त्यांचं थेट नाव घेण्यात आलेलं आहे की ते.
आमचं बोलणं झालेलं आहे, ते Congress सोबत राहणार आहेत. त्यांनी आम्हाला, कारण अशोकराव गेल्यानंतर त्यांनी त्यांच्यासोबत ते होते, त्यांचे वडील त्यांच्यासोबत होते, त्यामुळे तो गैरसमज निर्माण झालेला आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे कि किस प्रकार से उम्मीद है तीनों उम्मीदवार।